नमस्कार मित्र हो, आज आपण डोर्लेवाडीचं जे तुकाराम बीज मैदान होतंय पारंपरिक, सहासष्ट वर्ष झालं तुकाराम बीज डोर्लेवाडीत भरते आणि त्यानिमित्त पारंपरिक बैलगाडाचं मैदान होते. तर त्या मैदानाचं <clears throat> मैदानाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आणि ह्या मैदानावर बक्षिसाचं स्वरूप काय आहे, त्याशी बरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने ह्या मैदानात डोप फायनलला राहणाऱ्या बैलाची डोपिंग टेस्ट होणार हे जाहीर केले. तर संपूर्ण बैलगाडी संघटना आहे आणि आयोजक टीम आहे, तर ते आपण जाणून घेऊया प्रत्यक्ष. नमस्ते दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते. मी अ, डोर्लेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने दत्तात्रय ज्ञानदेव नवले.
बरं, आता आपलं किती तारखेला मैदान आहे?
आपलं मंगळवार दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी मैदान अ, मैदान संत तुकाराम महाराज बीजोत्सव निमित्त आहे.
आता मैदानाची परंपरा किती वर्षाची आहे?
अ, सा एक चाळीस पंचेचाळीस वर्षाची परंपरा आहे, जुनी परंपरा आहे आमच्या मैदानाची.
बरं, ह्या मैदानचं लोकेशन सांगा मला आता.
लोकेशन अ, डोर्लेवाडी बारामती रोड. डोर्लेवाडीच्या एंट्रीलाच मैदान दिसतंय रोडवरूनच.
रोडवरूनच दिसतंय मैदान आणि हे शेतामध्ये मैदान आहे.
रोडवरूनच दिसतंय. हा, शेतामध्ये.
तर अजून फक्त आपलं तास टाकायचं राहिले, आता तुम्ही रोटर मारून ठेवलेलं आहे.
टेबल पीस करून घेतलेला आहे आपण, आज तास पडतील आज.
हां, बरं, आता मग आता तासावर आलो आपण, तर ह्या मैदानाचं मला सांगा तासांची लांबी किती असेल
लांबी नऊशे फूट करणार आहे आपण.
आणि रुंदी?
रुंदी पंधरा फूट.
रुंदी पंधरा फूट करणार आहे. बरं, आता ह्या मैदानाचं प्रथम ते शेवटपर्यंत बक्षीस सांगा.
अ, प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये दोन डाली.
हम्म, हम्म,
अ, दोन नंबरचं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये दोन डाली. तीन नंबरचं बक्षीस आहे एकतीस हजार अ, दोन डाली. अ, चतुर्थ क्रमांक आहे पंधरा हजार दोन डाली. प- पाचवा क्रमांक आहे अकरा हजार दोन डाली. अ, नंतर अ, दहा हजार अ, दोन डाली, अ, नऊ हजार आणि सात हजार असे अ, बक्षीस.
नऊ हजार आणि
आणि सेमीला दोन नंबरला जी गाडी उतरणार आहे त्या प्रत्येक गाडीस आपण तीन हजार रुपये उत्तेजनार्थ बक्षीस देणार आहोत.
हम्म. प्रत्येक गाडीत तीन हजार रुपये म्हणजे क्वार्टर फायनलला.
प्रत्येक गाडीस Quarter final
Final quarter final करणार नाही आपण.
नाही नाही, क्वार्टर फायनल करणार, पण क्वार्टर फायनलला उतरणाऱ्या गाडीला
करणार नाही, सेमी
फायनलला दोन नंबर उतरल्या गाडी तीन हजार रुपये
फिक्स तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये देणार रोख दे स्वरूपात.
उत्तेजनार्थ देणार आपण.
आणि तुम्ही महत्त्वाचं की प्रत्येक गाडीसाठी म्हणजे दोन डाली ठेवल्यात, म्हणजे दोन बैल असतात, त्यामुळे
हां.
हा, दोन डाली
प्रत्येक गाडीवानाचा विचार केलेला आहे तुम्ही. म्हणजे ह्या मैदानातून आठ दोन सोळा सोळा बैले
डाली घेऊन जाणार.
गुलाला पात्र होतील.
हो.
बरं, धन्यवाद.
दादा, आता ह्या मैदानात बॅरिकेडची सुविधा असेल का?
हो, बॅरिगेटिंगची सुविधा केली आहे. साधारण अ, मैदानाच्या साठ टक्के बॅरिगेटिंगची सुविधा दोन्ही बाजूला केलेली आहे.
दोन्ही साईडला? बरं, आता ह्या मैदानाच्या आसपास विहीर, ओढा, नाला असं कुठं धोकादायक परिस्थिती आहे का?
जवळपास असं काही नाही आहे, कुठेही धोकादायक असं काही विषय नाही.
कुठेही नाही. हे सगळं संपूर्ण पटांगण आहे असं. बरं, त्याचबरोबर ह्या मैदानात पशुवैद्यकीय अधिकारी आणि माणसांचे डॉक्टर असतील का?
हो, ती व्यवस्था केली आहे आपण. अ, पशुवैद्यकीय अधिकारी बरोबर ॲम्ब्युलन्सची सुविधा ह्या गोष्टी केलेल्या आहेत. अ, बैलांसाठी पाण्याची व्यवस्था वगैरे अ, सगळी केलेली आहे.
बरं, आता बैलांसाठी केलं, पण आता काय होतंय, उन्हाचा तडाखा वाढतोय, येणाऱ्या प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली का?
हो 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 पाण्याची व्यवस्था प्रेक्षकांसाठी केली.
प्रेक्षकांसाठी बी केलेली. त्याचबरोबर इथं बैल बांधायसाठी थांबायसाठी भरपूर जागा आहे का?
हा, अ, मैदानाच्या स- अ, समोरच्या बाजूस केलेली आपण सगळी व्यवस्था आहे. मैदानाचं जेवढं मैदान जेवढं आहे तेवढं अ, पेक्षा जास्त जागा म- बैलांसाठी तिथं ही आहे, तयार करून ठेवलेली आहे.
खाली किती गट बसतील एका वेळेस?
दहा. साधारण दहा गटाच्या आसपास.
दहा गट बसतील आणि पुढं बी थांबायला जेवढं मैदान आहे तेवढीच जागा दिसते.
दहा गट बसू शकतात. तेवढीच जागा आहे.
बरं बरं, धन्यवाद दादा. मित्रो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुक्याचे पदाधिकारी अध्यक्ष संपूर्ण आहेत, तर आपण त्यांच्याकडून संपूर्ण जाणून घेऊया. नमस्ते आबा.
नमस्ते.
आता जसं गेल्या महिन्यात आपण जाहीर केल्याप्रमाणे बारामती तालुक्याचे दहा तारखेनंतरचं मैदान होणार आहे, तिथं फायनलच्या बैलाची डोपिंग टेस्ट होणार होती.
हां, हो हो ना.
मग आता हे अठरा तारखेला मैदान आहे, तर परवा तुम्ही सांगितलं पहिलवानांनी तुम्ही की होणार, तर आता कसं नियोजन असेल?
काय नाही की आता अठराला जी मैदान डोरलेवाडीचं जुनं पारंपरिक मैदान आहे, ही चाळीस पंचेचाळीस वर्षाची परंपरा आहे. तर जे आम्ही जसं जाहीर केलं होतं तसं हे आता तालुक्यातलं आमचं पहिलंच मैदान आहे. तर अठरा तारखेला जी शेवटची आठ फायनलला गाड्या जी राहतील तर त्यांची आम्ही डोपिंग टेस्टही करणार आहे.
म्हणजे फायनल राहतील ते, क्वार्टरचं नाही?
नाही, क्वार्टरचे नाही, फायनल, फक्त फायनलला जी राहतील ते.
बरं, मग त्याच्या आता ह्या मैदानाचं एकाहत्तर हजाराचं बक्षीस आहे, मग ह्याची प्रवेश फी आणि हे कसं असेल?
आता ही एकाहत्तर हजार रुपये बक्षीस आहे, तर प्रवेश फी ही आयोजकांची सातशे रुपये राहील आणि डोपिंग टेस्टसाठी आपण प्रत्येक पावतीगणी शंभर रुपये हे सेपरेट डोपिंगसाठी केलेले आहेत. असे आठशे रुपये प्रवेश फी राहील.
आठशे रुपये प्रवेश फी राहील, म्हणजे ते शंभर रुपये आहे ते डोपिंगसाठी का वापरले जाते?
आठशे रुपये डोपिंगसाठी. हां, ती सेपरेट आपण प्रत्येक पावतीगणी शंभर रुपये ठेवलेले आहे.
अच्छा, बरं, त्याचबरोबर ह्या मैदानात अखिल भारतीय बैलगाडी संघटना पूर्ण हजर असणार का?
शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका पूर्ण आमची कमिटी ही मैदान चालू हो होईपासून फायनलपर्यंत राहणार आहे. आणि गावचे काही तीन चार पंच कमिटीचे तीन चार पंच असे करून मैदान रितसर व्यवस्थित पारदर्शक अशा पद्धतीने पार पडणार आहे.
बरं, आता काय होतंय की आतापर्यंत मैदानात कुठेही डोपिंग होत नव्हते आणि मैदानात पहिली डोपिंग आहे, तर ह्या मैदानात मग गाड्यांची संख्या कशी असेल?
अहो आता तुम्हाला सांगू का, आता जी डोपिंग करतात ती येणार नाहीत, पण जी गोरगरीब बैलगाड्या मालक आहे की बाबा जी दोन नंबरला तीन नंबरला उतारणार आहे किंवा आता सगळ्या महाराष्ट्राला माहीतच आहे, त्यामुळे भरपूर गाडी इथं येणार.
हे डोपिंग टेस्टमुळे भरपूर गोरगरीब जी बैल आहे ती गोरगरिबांची पळणारी दोन नंबरला उतरणार ही सर्व गोरगरीब बैलगाडी मालक इथं पळा येणार,
म्हणजे तुमचं मत असं आहे की गाड्यांची संख्या वाढेल उलट?
शंभर टक्के वाढणार. फक्त डोपिंग करणारे ती येणार नाही तिथं.
जे येणार नाही त्याच्यावर संघटनेचं लक्ष राहील.
हा, मग आता महाराष्ट्राला कळतंयच की की बाबा आज एक नंबर करणारे, दोन नंबर करणारे रोज जे अड्ड्यात गुलालात राहतात ते आता हे अठराच्या मैदानाला येतील का नाही त्याच्यावरनं महाराष्ट्र अख्खा ओळखून घेईल की हा बैल का आला नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे सगळी बैल ही जी ड्रोपिंग नाहीत करत ती सगळी इथं पळा येणार अठरा तारखेला. आता कालचंच उदाहरण देतो, एक जणाला मी वैयक्तिक फोन केला होता तर त्यांनी मला सांगितलं नाही बाबा आम्ही सोळाला पळणार आहे, पण म्हणजे बोलत बोलत आमची चर्चा की म्हणजे सोळाला पळणार आहे, मी रोज गुलालात राहतोय आणि उद्या मी जर अठराला इथं नाही पळायला आलो तर अख्खा महाराष्ट्र मला म्हणल हा बैल ड्रोपिंगवर पळतोय म्हणून, त्यामुळे मी म्हणले सोळाला पळून मी अठराला इथं पळा येणार आहे.
अच्छा.
हा म्हणजे त्याला वाटतंय ना की त्यांनी सांगतानाच मला सांगितलं माझा ओरिजिनल बैल पळतोय, रोज गुलालात बैल आहे, पण उद्या मी जर अठराला इथं नाही पळायला आलो तर अख्खा महाराष्ट्र म्हणेल की शो पण ड्रोपिंग करतोय बैलाला म्हणून ह्या अठराला पळा येणार नाही. अशी भरपूर बैलगाडा मालक आहेत की ती शंभर टक्के सोळाला पंधराला पळून अठराला तिथं पळणार,
अच्छा, म्हणजे उपस्थित जास्त राहील.
शंभर टक्के भरपूर बैलगाडी मालक इथं उपस्थित राहणार.
धन्यवाद आबा. अं, स्वप्नील सेठ, तुम्ही काय सांगाल ह्या निर्णयाविषयी?
निर्णय घेणं काळाची गरज होती. तो निर्णय स- तालुका संघटनेने घेतला, अखिल भारतीय संघटनेने घेतला आणि त्याचं स्वागत आहे. त्याचं म्हणजे आता अंमलबजावणी अठरा तारखेच्या मैदानात होती. साधारणतः फायनल पळाय आल्या आल्या पळायला आल्यानंतर किंवा मग पळून गेल्यानंतर असं दोन्हीपैकी एक वेळ डॉक्टरांच्या स- सल्ल्यानं ते सॅम्पल कलेक्ट केले जातील.
बरं, अं, आता आयोजकांच्या वतीने तुम्ही सांगा की लॉट कधी पाडले जातील?
लॉट हे आदल्या दिवशी पाडले जातील. त्यांनी ते नियोजन पूर्ण केलेलं आहे. म्हणजे जुने परंपरेचं मैदान आहे त्यांचं, त्यांना म्हणजे कोणत्याच गोष्टी सांगण्याची गरज नाही. त्यांनी इतकं सुरेख मैदान अं, नियोजन केलेलं आहे.
बरं, नोंदणी ऑनलाईन असेल. आता मग हे अं, आयोजकांची प्रवेश फी डोपिंगचे एक्स्ट्रा हे आठशे रुपये एकत्र ऑनलाईनच घेणार?
टोटल प्रवेश फी फाडताना म- हात जोडून विनंती आहे बैलगाडा मालकांना की प्रवेश फी फाडताना बॅनरवरती त्यांच्या सातशे रुपये प्रवेश फी आहे.
हं.
पण तुम्ही प्रवेश फी आपण जे देतोय त्यावेळेस आठशे रुपये द्या. कारण एकच विषय असा की जो फायनलला राहणार आहे त्याचं डोपिंग होत असताना, डोपिंग टेस्ट होत असताना त्याच्यानंतर
हा, स्वप्नील सेठ, काय बोलत होता आपण?
नाही, जे फायनलचा जो विषय आहे तो डोपिंग टेस्टचा जो विषय आहे तो सॅम्पल घेतल्यानंतर मग पुढचा कार्यक्रम चालू होईल असा विषय.
बर, धन्यवाद. मित्रो, ह्या मैदानातील जुने बैलमालक अ, इथं आहेत समक्ष. अ, नमस्ते तानाजी भाऊ.
नमस्कार.
अ, आपण आता मला वाटतं एक चाळीस वर्ष झालं असेल ह्या नादात आहे.
वीस प- पस्तीस चाळीस
हा, तर आपली बैल पळत होती आणि आता हे घेतलेल्या संघटनेने डोपिंगचा निर्णय, ह्याची ह्याविषयी तुमचं काय मत आहे?
डोपिंगचा निर्णय घेतला तो एकदम चांगला झाला. कारण काय आलं, बैल आमच्या काळात ज्यावेळेस पळत होती त्यावेळेस सात सात आठ आठ वर्ष स्वतःची आमची एकट्या एकट्याची बैल पळून फायनलपर्यंत जात होते, गुलाल घेत होते. आता दोन दिवस पळाले की परत तिसऱ्या दिवशी बैल गप होतोय किंवा डोपिंग चाचणीमुळे बैल खलास होते, बैलांचं आयुष्य संपतंय. त्यासाठी डोपिंग चाचणी जे कमिटीने घेतलेला निर्णय योग्य आहे.
हा निर्णय खरा अगोदरच व्हायला पाहिजे होता का?
हा निर्णय तसा अगोदर हो व्हायला पाहिजे, पण साधारण एक पा म- बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून त्याच्या अगोदर इतकं काही नव्हतं हे डोपिंगचं, ह्याचं बैलांना असं उत्तेजक देत नव्हते काय औषध पाणी हे, पण आता झाला तर एकदम योग्य आहे.
बरं बरं, धन्यवाद. तालुक्याचे ज्येष्ठ बैल मालक नितीन आप्पा काटकर आहेत आपल्याबरोबर. नमस्ते आप्पा.
नमस्कार.
बरं, आज आता तुम्ही आला, मैदान बघितलं, आता मला आधी सांगा मैदान तयार कसं होईल?
मैदान एकदम व्यवस्थित डोरलेवाडीकरांनी आयोजकांनी मैदान चांगलं केलेलं आहे. काळवटीचं रान आहे, म बैलांना पळा आहे, मऊ मैदान आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याचा पल्ला पण त्यांनी नऊशे फूट ठेवलेला आहे.
बैल मालकांना काय आवाहन कराल तुम्ही इथं उपस्थितीसाठी?
बैल मालकांना आता हे यात्रेचं मैदान डोरलेवाडीचं आहे, नामांकित मैदान आहे. दरवर्षी इथं निर्णयाच्या बाबतीत कुठला कुणा अन्याय होत नाही आणि जास्तीत जास्त बैलगाडीवाल्यांनी ह्या मैदानात सहभागी व्हावं. आणि दुसरी गोष्ट, आता हे टोपिंगचा विषय आहे, तरी जेवढे बैलगाडी आहेत, बैलगाडी मालक त्यांनी आवर्जून ह्या मैदानात सहभाग होऊन आपला बैल किती पळतोय आता किंवा कुणाचा किती पळतोय ह्या मैदानात सिद्ध होणार आहे. त्याच्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी आपण मनाने इथं जास्तीत जास्त संख्येने हजर व्हावं एवढी मी बैलगाडी मालकांना विनंती करत आहे.
धन्यवाद. बारामती तालुक्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष मनोज आबा आहेत. आबा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही ह्या मैदानाविषयी आणि डोपिंग टेस्टविषयी?
हे मैदान पारंपरिक आहे, चाळीस वर्षाचं मैदान आहे. आत्तापर्यंत बैलगाडीची संघटना नव्हती, नाही तर ह्या मैदानाला कुठला तरी दर्जा पाहिजे होता. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी मैदान, कुठला तरी दर्जा पाहिजे होता.
हं.
तर इथून पुढचं जे पुढच्या वर्षीचं मैदान असेल त्यावेळेस आम्ही नक्कीच शेवळ्या असतील, पैलवान असतील, ह्यांना आम्ही बोलू ह्या मैदानासाठी कुठला तरी ते दर्जा द्यावं. महाराष्ट्र केसरी असेल, राज्यस्तरीय केसरी असेल, कुठला तरी दर्जा द्यावा ह्या मैदानात.
अच्छा, बरं. आता डोपिंग टेस्ट होणार आहे ह्या मैदानावरती, तर तुमचं काय मत आहे, गाड्या कमी जास्त येतील का, कसं होईल?
नाही, गाड्या तर जास्तच येतील, फक्त एक वरच्या ज्या गाड्या आहेत, आता मी नावं नाही घेत, तेवढ्या गाड्या नाहीत येणार असं मला वाटतंय. पण बघू आपण त्या मैदानात किती गाड्या येतील, किती नाही, किती राहतील.
मग
सर्वसामान्य मा माणसाला गुलाल मिळेल ही अपेक्षा आहे ह्याच्यात.
बरं, आता डोपिंग टेस्टसाठी तुम्ही जर आग्रही होता आणि ते होणार आहे टेस्ट, तर त्याविषयी तुमचा काय अभिप्राय असेल?
नाही, ह्याच्यासाठी सगळी संघटना धडपडलेली, तो डिसिजन घेतलेला आहे आणि तो होईल, सक्सेस होईल असं सगळ्यांना वाटतंय आणि आम्ही करून दाखवते.
धन्यवाद. मित्र हो, बारामती तालुका संघटनेचे तरुण अध्यक्ष अभिषेक आहेत आपल्याबरोबर. पहिलवान नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल ह्या मैदानाविषयी?
हे मैदान म्हणजे चाळीस वर्ष जुनं मैदान. हे जेव्हा मला आठवत नाही तेव्हापासून हे मैदान होतं. पहिलं तरी सिरियल वाईज व्हायचं, पण आता संघटनेचं नियमानुसार हे चिठ्ठ्यांवर मैदान होतं. पण ह्या मैदानाची जुनी परंपरा आहे आणि हे मैदान आहे ना, हे पळण्याजोगं आहे. मोठ्या बैलांना असू दे, बारक्या खोंडांना असू दे, पळण्याजोगं मैदान आहे. आणि हे एकदम टेबल पीस मैदान केलं आहे ह्यांनी. आणि.
थांबा एक मिनिट. बारामती तालुका संघटनेला आम्ही जो निर्णय घेतला त्याच्यामागे आमची अखिल भारतीय बैलगाडा संघटना ही आमच्या मागे ठामपणे उभी राहिली. विलास पैलवान देशमुख असतील, शेवाळ्याबा असतील, दत्ता गायकवाड असतील, आमच्या संघटनेला पूर्णपणे पाठिंबा देऊन ह्या निर्णयाला आमच्या प्रोत्साहन दिलं.
मित्रो, आयोजन टीमतर्फे प्रशांत जाधव बोलतात आपल्याशी. नमस्ते प्रशांत शेठ, अं, काय सांगाल आता मैदानाविषयी?
नमस्कार.
मैदानाचा गावचं काय नियम वगैरे काय वेगळं आहेत का काय?
मैदानाचं सुरुवातीला तुम्हाला सांगतो, मैदान शासनाच्या नियमानुसार आणि बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार मैदान पार पडेल.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्यात काय काय थोडे नियम वाढून केलेत. गावातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर गाडी पळवली जाणार नाही.
बर.
गावातील बैल किंवा सुट्टी मेकर जर एखाद्या गाडीबरोबर बाहेरच्या गाडीबरोबर जर गावातला सुट्टी मेकर जर गेला किंवा गावातली व्यक्ती एखादी गेली त्यात, तर ती बाहेरची गाडी असली ती बाद केली जाईल.
हम्म.
ती ती गाडी बक्षिसात पात्र धरणार नाही किंवा बंद केली जाईल.
म्हणजे गावची गाडी बी नसेल आणि गावचा सुट्टी मेकर बी नसेल.
सुट्टी मेकर नसेल आणि गावची गाडी नसेल आणि गावातल्या व्यक्तीच्या नावावर सुद्धा गाडी नसेल,
बैल पण नसेल, गावातला बैल बी नाही.
बर.
सगळ्यात महत्त्व. आणि गावातली बैल इथं पळणारच नाहीत, त्यामुळे वाद व्हायचा ही बाकीचा काय विषय संपून जाईल. आम्ही जेवढं आम्हाला हे करायचं मैदान व्यवस्थित करा तेवढा आम्ही प्रयत्न करणार.
कुठं हम्म.
आणि आम्हाला त्यांनी बैलगाडी संघटनेने शंभर टक्के सहकार्य केलंय, त्याबद्दल त्यांचं बी आम्ही आभार.
बरं, पुन्हा एकदा बैल मालकांना आव्हान काय करून आणि तुम्ही अं, आभार काय मानसाल?
बोला.
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभागी.
अ, जास्तीत जास्त <clears throat> जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी यात सहभाग घेऊन अ, अ, सहकार्य करावे अशी ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने तुमच्या मैदानावर रोपिंग होणार आहे, ह्याविषयी तुमचं काय मत आहे?
अ, अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं आम्ही आभार मानतो की आमच्या गावाला तो मान मिळाला. अ, आमच्या गावाचं बी नाव होणार आहे त्याबरोबर. डोपिंग कुठं झालं सुरुवातीला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.